हॅलो, नमस्कार, मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर अ, कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर अ, आज आम्ही अ, जातोय थोडंफार शॉपिंगला, थोडंफार अ, जे काही अ, आठवड्याचं महिन्याचं जे काही असतं थोडंफार, तर ते घ्यायला चाललेलो आहोत. आणि पिल्लू ॲक्च्युली झोपली होती, आत्ता गाडीत बसल्या बसल्या ती उठली आणि उठल्यावर पण ती एक- एकदम फ्रेश आहे ना पिल्लू? फ्रेश आहे. कुठे जायचं आपण? कुठे जायचं? फिरायला जायचं.
ॲक्च्युली आम्ही बाहेर पडलो आणि ज्या रस्त्याला आम्हाला जायचं होतं, म्हणजे जो रस्ता मार्केटमध्ये जातो डायरेक्ट, म्हणजे शॉर्टकट आहे आमच्या इथून, त्या रस्त्यावर पूर्णपणे पाणी आलं होतं. आणि आता ही जी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आहे ती एक आठवड्यापूर्वीच आहे.
आणि मी, अ, मम्मी आणि हे असं आम्ही तिघ जण चाललोय आणि आमचं पिल्लू. <laughs> काय सोना, कुठे चाललो आपण? कुठे चाललो? कुठे चाललोय आपण? भूर चाललो. डायरेक्ट मी झोपले होते आणि डायरेक्ट गाडीत कसे बसले? कसे बसले मी गाडीत? ॲक्च्युली पिल्लूला पण फिरायला खूप आवडतं आणि अ, तिचं घरात बसून चालू असतं भ्रम भ्रम भ्रम, म्हणजे बाहेर फिरायला नाही असं तसं अशा टाईपमधलं. आणि अम, तर पुढे काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. स्टे
तर ज्या रस्त्याने आम्हाला शॉर्टकटनी जायचं होतं तो रस्ता पूर्णपणे पाण्याने भरलेला होता. तर आता म्हटलं लॉंगकटनी जाऊया. तर लॉंगकटनी जाताना ही तुम्हाला दाखवते सांगलीची कृष्णा नदी अगदी तुडुंब भरली होती आणि थोडंफार पाणी पण ओसरलेलं आहे आणि ऊन पण पडलं होतं, त्यामुळे जरा छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. सगळीकडे असा उजेड उजेड झाला होता आणि खूप दिवसातून अगदी ऊन आम्हाला दिसलं होतं. तर ते बघून पण खूप भारी वाटलं. काही ठिकाणी पाणी अजून साचलेलंच होतं. आता आमचं काही जाताना काही ठरलेलं नव्हतं की बाबा हे हे घेऊया, पण आम्हाला गाडीत बसल्यावरच खूप काही गोष्टी आठवल्या ज्या महत्त्वाच्या होत्या, ज्या घ्यायच्याच होत्या. तर त्यामुळे पहिलेच पहिले गेले होतो आम्ही साडी शॉपमध्ये. तर आम्हाला काही साड्या घ्यायच्या होत्या, म्हणजे आमच्याकडे पाहुणे पण येणार होते आणि आम्हीसुद्धा थोड्याफार बघत होतो साड्या. तर त्यामधल्या अगदी आम्हाला त्यांनी ट्रेंडिंग ट्रेंडिंग साड्या दाखवल्या, खूपच छान होत्या, खूप भारी होतं. सूत पण एकदम मऊ सूत. आता ही तुम्हाला बघितल्या क्षणीच आठवेल, तर ह्याच्यामधला चिकू कलर होता जो आम्ही बाजूला ठेवला होता. आणि तुम्ही इंस्टाग्रामवरती जर का रील बघत असाल तर ह्या साडीला नारायणपेठ असं म्हणतात.
आणि खूपच छान ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. आणि आता जी ही मी वेअर केले ही पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. अगदी फिरता कलर होता ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी अजून एक साडी ट्राय करून बघितली, अ, ग्रीन कलरची, पण ती मला थोडी ओके ओके वाटली, पण तो आधीचा कलर होता तो मला खूप आवडला. त्यानंतर ही एक साडी मी ट्राय करून बघितली थोडे पार्टीवेअर लुकसाठी. आता ॲक्च्युली माझ्याकडे ना लग्नातल्या अगदी काठापदराच्या साड्या भरपूर आहेत, त्यामुळे काठापदराच्या मला नको वाटतात आता साड्या. थोड्याशा ट्रेंडिंग, थोड्याशा, अ, जरा फॅशनेबल, थोड्या, अम, पार्टीवेअर अशा जरा घेतलेल्या म्हटलं परवडतील आपल्याला. आमचं साड्या बघणं चालू होतं तर पिल्लूचं पाठीमागे, अ, उभं राहणं चालू होतं आणि मी हळू शूट पण करत होती, ती बघत पण होती. तर, अ, ते बघून आम्हाला आठवलं की हां, पिल्लूला आपण आता, अ, बेबी वॉकर घेऊया. मग, अ, हे काम झाल्या झाल्या आम्ही तिकडेच गेलो पहिले. अ, आणि पिल्लूला आहे ना मी, अ, टोपडं घालतेच घालते, कारण काय आहे ना, मी इथे आल्यापासून मला जाणवलं कोकणातलं वातावरण थोडंसं दमट होतं, पण इथे कोरडी हवा आहे आणि हवा खूप सुटते, त्यामुळे तिला लगेच सर्दी होते. त्यामुळे मग, अ, ते आम्हाला घेऊनच जायला लागतं. मी दोन तीन वेळेला तिला, अ, टोपडं न घालता, अ, घेऊन गेलेले, पण तिला इतकी सर्दी झाली होती, त्यामुळे म्हटलं नको ह्या वेळेला आपण बांधूनच घेऊया. पण ती अशी आहे ना, ती अजिबात बांधून घेत नाही. मग त्यानंतर पिल्लूचे आम्ही, अ, जे बेबी वॉकर आहे ते बघायला गेलो. जाता जाता अगदी गणपतीचे, अ, अ, म्हणजे मंडळाचे जे डेकोरेशन्स होते ते चालू होते आणि सगळीकडे रोषणाई होती, म्हणजे आपल्या डेकोरेशनचे सामान वगैरे ह्याची रोषणाई होती. आणि त्यानंतर आम्ही गेलो बेबी वॉकर घ्यायला. तर ॲक्च्युली पिल्लू लहान असल्यापासून म्हणजे जी, अ, सात महिन्याची असल्यापासून थोडी थोडी धरून धरून उभी राहायला शिकली आहे. मग, अ, त्यामुळे मला तेव्हापासून सगळे म्हणतात की तू बेबी वॉकर घे, तू बेबी वॉकर घे. पण ॲक्च्युली मला त्याचे दोन, एक फायदा पण वाटतो आणि एक तोटा पण वाटतो. फायदा असं की मुलं, अ, ठीक आहे लवकर, अ, चा म्हणजे चालायला शिकतात, त्यामुळे, अ, पटापट पावलं चालता टाकतात. पण, अ, ह्याचा एक तोटा पण आहे असं मला वाटतं की, अ, जर का मुलांकडे लक्ष दिलं नाही तर ते पायरीहून खाली पडू शकतात किंवा मग, अ, कशाला पटकन, अ, ठोकर लागली तर, अ, हा जो बेबी वॉकर आहे तो उलटासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे मग म्हटलं पण आपण घेऊया. आता प्रत्येक वेळेला जेव्हा मी बेबी वॉकरमध्ये पिल्लूला बसवेन तेव्हा मग लक्ष कोणीतरी ठेवायलाच लागेल, कारण का पिल्लू इतकी धडपडी आहे, इतकी धडपडी आहे की, अ, काय सांगायलाच नको. इकडे भरपूर रेंजचे असे बेबी वॉकर होते, पण म्हटलं चांगल्यातलंच घेऊया, घ्यायचं आहे तर. त्यामुळे हे आम्ही फोर कॉर्नरवालं घेतलं की जेणेकरून, अ, गाडीत लगेच, अ, उलटी होत नाही. आणि आता बाहेर निघालो तेवढ्यात पाऊस सुरू झाला. त्यानंतर आम्हाला अजून एक गोष्ट आठवली की मला पिल्लूचे कपडे घ्यायचे होते. थोडंफार आमच्याकडे पुढे फ-, फंक्शन आहे, मी येणाऱ्या व्लॉगमध्ये सांगेनच. तर त्यासाठी पिल्लूला कपडे घ्यायचे होते. खूप सारे कपडे बघितले आणि मी त्यामध्ये परीचे फ्रॉक वगैरे असतात तेही पाहिले, पण मला काही आवडले नाही आणि पिल्लू अजिबात त्यामध्ये कम्फर्टेबल नसते. त्यामुळे मग म्हटलं नाही, जे आपले जे रेग्युलर छानपैकी सॉफ्ट असे कपडे असतील तेच आपण ट्राय करूया.
तुला ड्रेस घ्यायचा? तुला काय घ्यायचं? तुला काय घ्यायचं?
तर पिल्लूसाठी हा आम्ही कम्फर्टेबल असा ड्रेस घेतला. ती त्यामध्ये खूप कम्फर्टेबल होती, आतमधून अगदी मऊ होता, त्यामुळे टोचेल वगैरे असं आणि खूप वेळ ती घालू शकते असा होता. आणि बाहेर पडलो तर पाऊस थांबलेला होता आणि आम्हाला काही किराणाचं सामान वगैरे घ्यायचं होतं, पण मी आणि मम्मी गाडीतच थांबलो. हे गेले होते घ्यायला, कारण का परत पाऊस चालू झाला तर परत पिल्लूचं पावसात भिजणं वगैरे होईल, परत सर्दी होईल, त्यामुळे आम्ही गाडीतच बसलो होतो. हे घेऊन आले आणि इथे आमची दोघींची अशी मस्ती चालू होती.
ए बुबू आला, बुबू आला, बुबू आला. ए बुबू आला, बुबू आला, बुबू आला. ए बुबू आला, बुबू आला. ए बुबू आला, बुबू आला. वा, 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 वा. वा, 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 वा. वा, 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 वा. आता जस्ट आम्ही आता घरी आलो आणि आत्ता वाजले आहेत साडेसात वाजलेत, पावणे आठ वाजायला आलेले आहेत. आणि आम्हाला खूप उशीर झाला, खूप पा पाऊस पण पडत होता आणि थोडंसं पुराचं पाणी थोडं थोडं आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काल परवा खूपच पाणी होतं आणि आता थोडंसं पाणी कमी कमी व्हायला लागलं आहे. तर ॲक्च्युली आम्ही पिल्लूसाठी मेन गेलो होतो की पिल्लूला जे आपलं बेबी वॉकर असतं ते म्हटलं आणायचं, कारण का आता ती धरून धरून उभी पण राहायला शिकले, त्यामुळे ते घेतलं पहिलेच पहिले. आणि बघू आता मी तुम तुमच्यासोबत येणाऱ्या व्लॉगमध्ये शेअर करेन. आता खूपच उशीर झाला आहे आणि आम्हाला थोडं जेवण पण बनवायचं आहे, तर त्यामुळे भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे कनेक्टेड आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नवीन लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा हिट करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओ पाहता येतील. तर अशाच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.